अवघ्या 3 दिवसांनी संपूर्ण देशभरामध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर हे गणपती स्टॉल सध्या ठिकठिकाणी तयार झाले. जे गणपती बनवणारे कारखान्यामध्ये आपण आहोत द्वारके बंधूंच्या. गेल्या अनेक वर्षाची त्यांची ही परंपरा आहे गणरायाची मूर्ती घडवण्याची. तर कशा पद्धतीने त्यांच्या कारखान्यात ही सर्व गणपती बनवले जातात, आता गणपती विक्रीसाठी सज्ज झालेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, आज मराठीमध्ये तुमचं स्वागत. काय सांगा?
यंदा गणेश मूर्ती बऱ्याच रूपामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही मल्हार घेऊ शकता, पद्मासन घेऊ शकता, बालाजीचा मूर्ती आहे. त्याच्यामध्ये आता आपण ह्या वर्षी नवीन गणपती सुरू केले डेपरीमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला धोतर, उपरणं, फेटा वगैरे म्हणजे असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मूर्त्या ऑर्डरप्रमाणे बनवून देतो आपण.
साधारणतः तुम्हाला किती दिवस बनवायला लागते? यावर्षी वेगवेगळ्या गणपतीच्या मूर्ती तुम्ही आकर्षक डिझाईन वगैरे केलेली आहे, साधारणतः ह्याला किती दिवस लागले काय सांगा?
गणपती आता प्रोडक्शन 6 महिन्यापूर्वीच चालू केलेलं असतं. तर एक 3 ते 4 महिने कलरिंगसाठी वेळ लागतो आणि 2-2.5 महिने प्रोडक्शन बनवण्यासाठी.
जवळपास 3-4 पिढ्या झाल्या तुमच्या ह्या गणरायाची मूर्ती बनवताय. साधारणतः ह्याला काय काय खर्च येतो, कुठून याची माती वगैरे आणता, कसं बनवता?
याची आता रॉ मटेरियल तर शक्यतो मुंबई किंवा पुण्यातूनच येतं. तर गेल्या काही दिवसापूर्वी जरा POPचं होतं थोडं, तर कोर्टाने आदेश दिला आहे की चालू ठेवावं म्हणून.
इको फ्रेंडली गणपती पण बनवण्याची काही लोकांची मागणी असते बाबा की बाबा प्रदूषण वगैरे होऊ नये, अशा भविष्यात तुमचा काय करण्याचा विचार आहे?
नाही, ह्याच्याबद्दल तर काय नाही, पण सरकारने अजून POPला पर्याय जर दिला तर ते पण पुढं होईल चालू काहीतरी.
साधारणतः ही एक मूर्ती बनवायला किती खर्च येतो तुम्हाला वर्षभरात, काय सांगा?
आता ह्या मूर्तीमध्ये ही आहे 2 फुटाची मूर्ती समजा, तर एक 60% खर्च येतो मूर्तीला बनवण्यासाठी आणि लेबर चार्ज वगैरे थोडासा वेगळा. म्हणजे या वर्षी तर 30% तर रेट वाढलेलीच रॉ मटेरियलमध्ये, त्याच्यामुळे या वर्षी मूर्त्या जरा थोड्याशा महागच राहतील.
मागणी कुठून कुठून होती? वर्षभर तुमची ही तयारी सुरू असते, कुठं कुठं मूर्ती जाते त्या?
आता आपण मूर्त्या बारामती, सातारा, इचलकरंजी आणि पुण्याला पाठवतो, या ठिकाणी पाठवतो.
तुम्ही काम करत असताना वर्षभर किती घरातले सदस्य आणि इतर कुठले कामगार वगैरे असतात?
नाही, याच्यासाठी आमचे घरचे सर्व नाही का बाहेर, हा फॅमिली बाहेरचं तर कोणीच नाहीये, पण पूर्ण फॅमिली आमचं ह्याच्यामध्ये सहयोग आहे. तर ह्याच्यामध्ये आता फॅमिलीचे आहेत 10 जण आहेत सर्व घरामध्ये, तर सर्व मिळून आम्ही हाच व्यवसाय करतो.
यावर्षी साधारणतः किती मूर्त्या बनवल्यात आपण, छोट्या मोठ्या किती डिझाईन आहेत वेगवेगळ्या प्रकारचे?
यावर्षी कमीत कमी 150 प्रकारच्या डिझाईन आहेत आणि यावर्षी मूर्ती 4 ते 5 हजार मूर्ती आहेत.
कुठून कुठून मागणी यंदा, बुकिंग वगैरे झाली का?
बुकिंग आता घरगुती ज्या डेपरी नवीन आपण चालू केलंय, तर ह्याच्यासाठी खूप मागणी आहे. तर आता प्रयत्न करतो प्रत्येक कस्टमरला आपण देण्याचं, पण जेवढं होईल ते आता त्या हिशोब.
काय यंदा विशेष काय काय मूर्ती बनवली, हे ग्राहकांना ते घेण्यासाठी काय सांगाल?
यावर्षी बालरूपामध्ये म्हणजे फेट्यावाले आहेत, मृदंगावाले आहेत, बासरीवाले आहेत, कृष्ण अवतारचे आहेत, मल्हार अवतारचे आहेत, झुल्यावरचे आहेत, मोरपिसावरचे आहेत, मोरावर बसलेले आहेत, बालाजीच्या रूपामध्ये, अशा बऱ्याच रूपामध्ये नवीन नवीन आहे.
साधारणतः किती रुपयापासून किती रुपयापर्यंत आहे कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
आता आपल्याकडं मिनिमम 200 रुपयापासून ते 50,000 रुपयापर्यंत मूर्त्या आहेत.
काय सांगाल, यंदा पाऊस पण चांगला आहे, गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे, काय भक्तांना आवाहन करा?
नाही, यावर्षी तर मूर्तीचं आहे, जल्लोषामध्येच आहे. यावर्षी सरकारने पण मोठ्या मूर्तीसाठी परमिशन दिली आहे, त्यामुळं मुंबई पुण्याला पण जल्लोषात आणि आपल्या इकडे पण जल्लोषामध्येच होईल. पाऊस पाणी आहे चांगला.
अशा पद्धतीने या द्वारके बंधूंच्या गणपतीच्या कारखान्यामध्ये आपण वेगवेगळे गणपती पाहिले आणि त्यांनी सांगितले एकूण त्यांच्या 3 पिढ्यापासून ही परंपरा चालू आहे आणि आष्टी शहरात संपूर्ण राज्यभरातल्या अनेक जिल्ह्यामध्ये त्यांच्या या मूर्ती जातात आणि यंदाचा पावसाळा पण चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि ठिकठिकाणच्या मंडळांनी त्यांच्याकडे बुकिंग केली आहे. गणेश उत्सव मोठ्या धुमधडाक्यात होणार आहे, तरी भाविक भक्तांनी या गणपती खरेदीसाठी स्टॉलवर उद्यापासूनच गर्दी होणार आहे असं त्यांनी सांगितले. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.